जय महाराष्ट्र. नमस्कार, मी पत्रकार सचिन सुभाष Rane, जूचंद्र. आपल्या व्हिडिओमुळे महानगरपालिका जुचंद्रने काम केलेलं आहे, टाकणारा बरोबर केलेलं आहे, स्लॅब टाकलेला आहे. पण इथून गाड्या जाताना ह्याच्यावर नेऊ नका, कृपया विनंती करतो. कारण इतकं काम चांगलं करून नंतर ते खराब होतं. आपण व्हिडिओमध्ये माध्यमातून दाखवलेलं आहे. तर जरा नीट गाड्या चालवा. बाकी महानगरपालिका जूचंद्र G विभाग यांचे खूप खूप आभार. जय महाराष्ट्र.